ज्ञानी माणूस फारसा बोलत नाही आणि अज्ञानी बोलण्याशिवाय दुसरं काहीच करत नाही ज्याला अनुभव आहे तो फारस व्यक्त होत नाही ज्याला अनुभव नाही तो सारखाच बडबडल्याशिवाय शांत बसत नाही ज्ञान ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती तुम्हाला अनुभव देते ती तुम्हाला आणि हा अनुभव तुमचा तुम्हाला घ्यायचा आहे इतरांच्या अनुभवातून तुम्ही फारसं शिकू शकत नाही म्हणजे देखल्याची गोडी घादल नाही असं तुकोबाने सरळ सांगितलं साखर बघून त्याचा अनुभव घेता येत नाही ती चाखावीच लागते खावीच लागते त्यावेळी त्याची गोडी कळते तुमच्या जीवनाचे अनुभव तुमचे तुम्हाला घ्यावे लागतील मग ते यशाचे असतील अपयशाचे असतील हे अनुभव जोपर्यंत तुम्हाला येत नाही तोपर्यंत तुम्हाला ज्ञान मिळत नाही आणि अनुभवाशिवायचं ज्ञान हे काही मात्र उपयोगाचं नाही ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे पुस्तकी पंडित्य तुम्हाला फार काळ पुढं नेऊ नाही शकत त्याला अनुभवाच ज्ञान हवं जे तुम्हाला सातत्यानं पुढं रेटत राहील ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे त्यामुळे सगळ्यात महत्वाचा विषय बुद्धिमान कोण जो स्वतःच्या अनुभवानी शिकतो तो बुद्धिमान आहेच पण स्वतःचा वेळ अनुभव घेण्यासाठी वाया न घालवता इतरांच्या अनुभवावर सुद्धा जो शिकतो तो सगळ्यात जास्त बुद्धिमान म्हणजे जा मी एक पुस्तक वाचतो पुस्तक वाचतो त्यावेळी सत्तर वर्षाच्या वयोवृत्तानं जर ते पुस्तक लिहिलं असेल तर त्याची सत्तर वर्षाच्या पानावर उमटलेली असतात ती सत्तर पानं मी वाचतो याचा अर्थ मी त्याच्या सत्तर वर्षाच्या आयुष्याचा अनुभव घेतो आम्हाला तो अनुभव घेता आला पाहिजे आणि त्या अनुभवातनं शिकता आलं पाहिजे ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे हे शिकणं ज्याला जमलं त्याला यश मिळवून आलं हा हा सगळ्यात मोठा भाव आणि अलीकडच्या पालकांनी शिक्षकांनी म्हणजे आताच्या नव्या पिढीला हे सांगितलंच पाहिजे सातत्यानं की ज्ञान हीच शेवटी सर्वोत्तम स्टोरी आहे त्याच्याशिवाय दुसरं काही नाही म्हणजे पूर्वी ज्याच्या नावावर सातवाऱ्यावर जमीन जास्त त्याला सगळ्यात जास्त श्रीमंत म्हणायचे ज्याच्या दावणीला गुरं जास्त तो सगळ्यात जास्त श्रीमंत ज्याच्या अंगावर सोनं जास्त तो सगळ्यात जास्त श्रीमंत ज्याच्या नावावर जमीन जास्त तो सगळ्यात जास्त श्रीमंत ज्याच्या बँकेत पैसे जास्त तो सगळ्यात जास्त श्रीमंत आता या सगळ्या व्याख्या बदलल्या आणि आता ज्याच्याकडं जा ज्ञान जास्त तो सगळ्यात जास्त श्रीमंत ही नवी व्याख्या आता तयार झाली जमिनीच्या बळावर तुम्ही ज्ञान मिळवू शकत नाही सोन्याच्या बळावर तुम्ही ज्ञान कमावू शकत नाही पण ज्ञानाच्या बळावर तुम्ही जमीन मिळवू शकता आणि सोनं सुद्धा कमावू शकता त्यामुळे पहिल्यांदा काय कमावायचं आहे तर ज्ञान कमा कमावायचं ही भूमिका पहिल्यांदा आम्हाला लक्षात घेता आली पाहिजे म्हणजे आमची घरं बांधली जातात नावाची पाठी त्या नावाच्या पाठीवर आमचं नाव लिहिल्यावर खाली काय लिहितो सहा एकर बागायतार बारा जनावरांचे मालक एक कोटी म्युच्युअल फंड नाही नावाखाली लिहितो काय आमचं शिक्षण एम एम एस सी काय झालं असेल ते पी एच डी जिल्हाधिकारी पोलीस प्रमुख आमच्या नावाखाली आमच्या पदव्या येतात त्या पदव्या आमच्या नावाला व्यक्तित्व कर्तृत्व आणि नेतृत्व देतात कमवायचं काय ते हे आम्हाला ते करता आलं पाहिजे आम्हाला ते मिळवता आलं पाहिजे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट कशाला कमवायचं तेही माहिती असलं पाहिजे विनाकारण एखाद्या क्षेत्रात घुसलो मग कारणाशिवाय नको ते उद्योग होत राहतात त्यामुळे काय करायचं नेमकं त्याचाही आठ निश्चितपणे हवा आहे तर ताकदीने आहे कशासाठी आहे हेही निश्चितपणे माहिती हवं आमच्या नव्या पिढीला ते देता यायला हवं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आमच्या पिढीनं ते ज्ञान पहिल्यांदा मिळवावं काय करायचं आहे कसं करायचं आहे करून मिळवल्यावर काय करायचं आहे तेही माहिती असलं पाहिजे तुमची तीव्रता जेवढी जास्त ना मिळवण्याची तेवढं तुम्हाला यश जवळ असेल तुमची तीव्रता जेवढी कमी तेवढं यश तुमच्यापासून लांब लांब जात राहत हा सगळ्यात मोठा वस्तू पाहिजे सगळ्यात मोठा मी नेहमी एक गोष्ट सांगतो इथं बुलढाणा जिल्ह्यात मेहकर नावाचं तालुका आहे त्या तालुक्यात लता भगवान करे नावाची एक माऊली आहे साधारण पासष्ट वर्ष वय तीच तीन मुली होत्या सत्तरीचा नवरा गरिबीशी संसार करत सगळं व्यवस्थित चाललं तिन्ही मुलींची लग्न करून दिली आयुष्यभर जेवढं काय कमावलेलं साठवलेलं ते सगळं मुलींच्या लग्नात घातलं आता दोघं नवरा बायको दुसऱ्याच्या शेतात रोजाने जायचंय जो काही रोजगार हातावर पडायचा त्याच्यातला मीठ भाकरी खायची आनंदात चालला होता अगदी पण अचानक नवऱ्याची तब्येत बिघडली बायकोला काय करावं कळेना तिथल्या सरकारी दवाखान्यात घेऊन गेली सरकारी दवाखान्यात डॉक्टरनी सांगितलं मोठ्या डॉक्टर कड द्यावं लागेल काय करावं सुचेना चार जणांकडनं शेजार पजाराकडनं पैसे गोळा केले नवऱ्याला सोबत घेतला आणि बुलढाण्याला गेले तिथं नवऱ्याला दवाखान्यात दाखवलं डॉक्टरांनी सांगितलं काय आणखी तपास न कराव्या लागतील पण त्याची सोय आपल्याकडं नाही तुमच्या नवऱ्याला घेऊन तुम्हाला बारामतीला जावं लागेल आता मात्र त्या मौलीच्या पायाखालची जमीन सरकली अरे आता इथपर्यंत यायला चार जणांकडनं पैसे घेऊन आलो आता बारामतीला जायचं कस तिथं पैसे लागतील ते आणावे कुठून करावं तरी काय अरे पोटाची खळगी कशी बशी भरतो आपण जगाव तरी कस की आजारी माणसानं सरळ मरूच जावं जगूच नाही त्या माऊलीच्या डोळ्यातनं खळगर अश्रू उकळायला लागले करावं काय ज्या माणसानं आयुष्यभर खस्ता खाल्ल्या ज्या माणसानं आयुष्यभर स्वतःच्या खांद्यावर पेलून धरला ज्याने आयुष्यभर आपल्याला सुखाची सावली दिली आज त्याच्यावर वेळ आली अरे आपण काही करू शकत नाही की माऊली आतल्या आत गलबलत राहिली करावं काय शेवटी परत आली आणखी चार जणांपुढे शब्द टाकला चल्ण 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 पैसे गोळा केले नवऱ्याला सोबत घेतला आणि बारामतीला पोहोचली डॉक्टरांच्या आपल्या नवऱ्याला दाखवलं डॉक्टरांनी तपासणी केली आणि सांगितलं एक महत्वाची तपासणी करावी लागेल आता मात्र तिचा धीर तरी किती करता? किती करता करता तपासण्या डॉक्टरला विचारलं डॉक्टर ठीक पण खर्च किती येईल अरे डॉक्टरांनी जो खर्चाचा आकडा सांगितला तिच्या डोळ्या पुढे दिवसा अंधारे कसं करावं तरी कसं कुठून पैसे न्यावं सरळ नवऱ्याला मर मरून सांगावं करावं काय काय आतल्या आत ढसत राहिली बाहेर आली त्या बाकड्यावर बसली पत्रांना डोळे टिपत राहिली कसं करावं काय काय सांगू नवऱ्या जावं माघारी सरळ परत मरू द्यावं नवऱ्याला असच आतले आत हमसत राहिली थोडा वेळ झाला डोळे पानावलेले कोरडे झाले आणि त्याच बाकड्यावर पडलेला पेपर तिला दिसला तो पेपर तिने वाचला मोठ्या ठळक अक्षरात छापलेली बातमी तिच्या नजरे धरली चमकली बातमी होती बारामती मॅरेथॉनची आणि मॅरेथॉन मध्ये जिंकणाऱ्या नवऱ्याची तपासणीवर उपचार होईल बस पासष्ट वर्षाची मावली तिने निर्णय घेतला नवऱ्याचा जीव वाचवण्यासाठी या बारामती मॅरेथॉन मध्ये भाग घ्यायचा आणि ती पासष्ट वर्षाची माऊली त्या मॅरेथॉनच्या तिथं पोहोचली सगळे स्पोर्ट्स शूज घालून आलेले टी शर्ट घातलेले रोज धावण्याचा सराव करणारे मॅरेथॉन स्पर्धेला कासोटा घातलेली अनवाणी पायश संयोजकांना सांगते मला स्पर्धेत भाग घ्यायचा आहे मला पळू द्या चकित होऊन सगळे बघायला लागले ती सांगायला लागली माझा नवरा आहे त्याला वाचवायचा असेल तर पळणे पर्याय नाही मला कृपा करून पळू द्या संयोजकाने तिला भाग घेऊ दिला आणि पासष्ट वर्षाची माऊली त्या स्पर्धेला तयार झाली बघता बघता पट्टी पडली आणि मॅरेथॉन चालू झाले बेभान बेभान होती लता भगवान करे पळत राहिली आज रोजचे रोज कसलेले स्राव करणारे धावपटून पळत आहेत आणि त्याच्या बरोबर पळते पासष्ट वर्षाची नऊवारी घातलेली का सोटा नेसलेली लता भगवान करे डोळ्या आपण फक्त नवरा दिसतोय त्याच्यासाठी पळायचंय त्याला वाचवायचंय त्याला जगवायचंय पण जिंकलंच पाहिजे जिंकलंच पाहिजे दुसरा पर्याय नाही बेभान बेभान पळते हो आतापर्यंत पळली होती रानात जनावरांच्या माग आतापर्यंत पळली होती संसारला ठेगडा लावताना होता आतापर्यंत पळाली होती संध्याकाळचे दोन घास कमावताना अशी मैदानावर कधी पळलीच नव्हती पण आयुष्य आता पळायला लावत होता बेफानपणे पळत होती पळत होती आणि अखेर आवाज झाला स्पर्धा संपली आणि त्या बारामती मॅरेथॉनची विजेता ठरली ही पासष्ट वर्षाची लता भगवान करे वयवर्ष पासष्ट नऊवारी नेसलेली कासोटा घातलेली अनवानी पायाची तिच्या यशाच कारण काय इतर कसलेल्या धावपटूंसारखी ती वर्षभर मैदानावर सरावत अजिबात करत नव्हती त्या मैदानावरचे खरे टोचवून आहेत म्हणून तिच्या पायात स्पोर्ट शूज सुद्धा नव्हता साडीचा कासोटा पाया धडकून आपण पडू की काय अशी भीती सुद्धा तिला वाटली नाही रोजच्या रोज कसलेल्या सराव करणारा तुलनेत आपण टिकू शकू का हा प्रश्नही तिच्या मनात आला नाही आपण आधी कसेच पळलो नव्हतो हेही तिला पळताना आठवलं नाही था। तिला फक्त आठवत होता नवरा तिला फक्त आठवत होता त्याचा आजार आणि तिला फक्त आठवत होता माझा नवरा जगवायचा आहे एवढाच विचार बस जिंकण्याची तिची तीव्रता एवढी प्रचंड होती ना ती तीव्रताच तिला यश देऊन तुमची जिंकण्याची तीव्रता किती आहे याच्यावर तुमचा इतिहास होतो